आज माझ्या नवऱ्याला काहीतरी चमचमीत खायचं होतं, म्हणतो काहीतरी आज चमचमीत बनव, रविवार आहे. आणि चमचमीत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वात पहिला येतं ते म्हणजे मिसळपाव. तर ही मिसळपाव माझी एक सिक्रेट रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हालाही एकदम झटपट आणि चमचमीत खूप जबरदस्त चवीला असे मिसळपाव बनवता येईल कमी वेळामध्ये ते पण. चला तर मग सुरू करूयात. सर्वप्रथम मी इथे भिजवलेली मटकी ज्याला मोड आलेले आहेत, टोमॅटो घेतले दोन आणि हा फरसाणचा पॅकेट आहे, याचा वापर शेवटी करायचा आहे, कांदे आणि कोथिंबीर. आता ही मोड आलेली जी मटकी आहे त्याला एका पात्रामध्ये घेऊन स्वच्छ धुवायचे आणि मग पाण्यामध्ये टाकून ह्याला भिजायला ठेवायचे. तर मी इथे एका पात्रामध्ये मटकी घेतलेली आहे आणि दोन पाण्याने धुवून त्यामध्ये परत पाणी ठेवलेलं आहे. नंतर थोडा ओटा साफ करून घेते आणि यावरच मी कांदा कापून घेते. कांद्याची वरची साल आणि जो काळपट भाग असेल तर तो धुवून स्वच्छ असे कांद्याचे तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला हा कांदा बारीक कापायचा नाहीये, कारण आपण हा कांदा मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. म्हणून मी इकडे या कांद्याचे बारीक तुकडे तुकडे केलेत. एका कांद्यामध्ये सहा तुकडे केलेत आणि असं मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकलं. आणि मंडळी इथे मी लसूण घेतलेला आहे गड्डी. लसणाच्या पाच सहा पाकळ्या सोलून मिक्सरच्या भांड्यामध्ये परत टाकून घ्यायचं. आणि हो, इथे टोमॅटो पण सेम जसा कांदा आपण कापला होता तसे दोन टोमॅटो इथे कापून घ्यायचे. तिसरा टोमॅटो तुम्हाला हवा तर यामध्ये टाका, मला असं वाटतं आंबट होईल म्हणून मी बस केलं इकडेच. तर यामध्ये एक इंच अद्रक सोलून टाकला, एक हिरवी मिरची टाकली, जर आपल्याला जास्त झणझणीत हवा आहे तर दोन तीन टाकू शकतो, तर मी एकच टाकले कारण लाल तिखट पण वापरायचं आहे. आणि सगळं एकत्र करून मिक्सरमध्ये त्याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची. अच्छा, तर इकडे माझी पेस्ट बनवून झाले आणि गॅसवरती मी आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये जरा तुम्हाला तेल जास्त दिसत असेल, अडीच चमचे तेल मी यामध्ये टाकले, कारण आपल्याला आज मिसळ जरा चमचमीत बनवायचे. एखाद दिवस चालतं थोडंसं चमचमीत खायचं म्हणलं तर थोडं तेल जादा गेलं तरी काय हरकत नाही. आणि गरम झालेल्या तेलामध्ये हे जे वाटण केलं होतं ते पूर्ण चाटून पुसून यामध्ये टाकायचं आहे. मग काय, आता ह्याला चांगलं परतवून घ्यायचं. आणि ह्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण कच्च्या टाकल्या होत्या, त्यामुळे तेलामध्ये जरा जास्त वेळ बारीक गॅसवरती आपण ह्याला चांगलं फिरवत राहायचं आहे, कारण ते आतला कच्चापणा पूर्ण जाऊन पूर्ण तेल सुटेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं. असं केल्याने जेवणाला चव खूप रुचकर एकदम चांगली येते, कारण चांगला तडका बसला, चांगली फोडणी बसली की एकदम टेस्टी बनतो. अच्छा, तर इकडे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकले. नंतर जी मटकी भिजवलेली होती, मोड आलेली ती मटकी यामध्ये टाकून अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून ह्याला वाफवायला ठेवले. सोबतच जे माझ्या या कढईमध्ये चालू होतं परतवायचं त्याला चांगलं परतवून घ्यायचं मधोमध. आणि नंतर यामध्ये पण आपण आता मसाले मिक्स करूयात. तुम्हाला आवडेल ते मसाले यामध्ये टाकू शकता. मी आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि आपल्याला लाल तिखट जे घरामध्ये आहे ते लाल तिखट यामध्ये टाकून घेऊ शकतो. जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट टाका. मी दीड चमचे टाकते आणि परत याला छान असं परतवून घ्यायचं. तर मसाले थोडं काळजीपूर्वक यामध्ये टाका. तुम्हाला हवं तर यामध्ये लाल कलर पण टाकू शकता बरं का. वरती तर्री म्हणजे असं वरती एकदम तरंगणारा लाल रंग दिसतो, पण मी नाही टाकत आहे कारण माझा जो मसाला आहे, आम्ही जो घरामध्ये लाल वापरतो रो रोजच्या जेवणात तो लालच आहे तसा, तर मला एवढी गरज नाही वाटत. आणि नंतर थोडं थोडं करून आपण यामध्ये गरम पाणी टाकू शकतो, पण मी इथे थंड पाणी टाकलेलं आहे. माझे तिन्ही गॅस बिझी, एक साईडला दूध, एक साईडला मटकी आणि एक साईडला हे माझं चालू आहे. तर म्हणून मग मी थंड पाणी यामध्ये टाकलं आणि मटकी वाफली होती तर मटकी यामध्ये टाकून घेतली दोन चमचे. आणि नंतर जशी उकळी येते आपल्या रश्श्याला त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर, पूर्ण बारीक कापलेली. जेवढी जास्त हवी तेवढी टाकू शकतो आपण, पण मी टाकली आहे प्रमाणातच. आणि नंतर माझ्याकडे अर्धा मसाला पॅकेट, अर्धा पॅकेट मसाला होता मॅजिकचा, तर तो मी यामध्ये टाकला आणि चांगलं ह्याला खालीवर करून ढवळून घ्यायचं आहे परत. तर बघू शकता असा चमचमीत मिसळचा रस्सा रेडी झालेला आहे. चला मग आता वेळ न करता भूक लागली आहे, मस्त पोटामध्ये घालूया त्याला. त्यासाठी अगोदर मी फरसाण घेतलं एका पॅकेटमधून, एक वाटीमध्ये फरसाण, एक वाटीमध्ये जी मी मटकी भाजली होती ती मटकी आणि बारीक कापलेला कांदा, त्यासोबतच लिंबू ठेवलंय कापून. आणि आता एका वाटीमध्ये आपण रस्सा घेऊयात. आणि हो, यामध्ये तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणात यामध्ये आत फरसाण, कांदा आणि जी मी उसळ बनवून ठेवली आहे साईडला ही आपण एकत्र करून आपण असं सर्व करू शकतो. आणि मी सोबत तोंडी लावण्यासाठी सॅलडमध्ये काकडी घेतलेली आहे, तर तुम्ही पण यामध्ये काकडी, बीट किंवा गाजर ठेवू शकता. आणि खूप छान नाश्ता झालेला आहे, या तुम्ही पण खायला. आणि हो, thank you माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कृपया सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब ही करा म्हणा, कंजूसी करू नका. या जेवायला.
तुम भी हो मैं चलती हूँ इतरा के इतला के शर्मा के बल खा के जैसे कोई जागे तुम्ही जो मैं।
हा तू
तू खा.
लिंबू टाकलाय त्याच्यात.
It's a male finch. They give seed to females.